नमस्कार मित्रांनो, मी ऋषिकेश मडल आपल्या आडस कोकणकर या चॅनलला स्वागत करतो. मित्रांनो, असा विषय आज मी स्टॉल टाकला अंडापावचा आणि इथे खूप गर्दी आहे आणि जी पी एलची मॅच सुरू आहे आणि इथे तुम्ही बघताय आता सुरू होते आणि पहिलाच दिवस आहे. हे दोन दिवसाचे व्हिडिओ ह्या पूर्ण याच्यामध्ये छोट्या मिनी ब्लॉगमध्ये असेल, कारण मला वेळ नव्हता करायला, व्हिडिओ भेटला नाही वेळ. आणि ही एक टीम आता आली विजेता होऊन, खूप सुंदर असं हिने स- हे केलं, मॅच जिंकले. तर मित्रांनो, हे बघा, इथे मग आपल्या इथे दिसतात आपले बकऱ्या वगैरे जातात. असे गावातलं इथं मस्त वातावरण असतं हे कोकणातलं. आणि फायनली अन्वेष अंडी घेऊन आलाय. अन्वेषला अंडी आणायला सांगितलेली होती आणि अंडी संपली होती. मम्मीने त्याच्याजवळ अंडी आणून दिली, म्हणजे बायकोने. ना अन्वेषचा मित्र आहे समर्थ, दोघे सुद्धा आले. त्याला समर्थला काही खाऊ पाहिजे, मग समर्थला तिकडून बोलवतोय. तिकडून आता दोघे पण आलेत. Thank you thank you दोघांना. आणि मॅच आता परत सुरू झालेली आहे. खूप सुंदर अशी मॅच आहे आणि एकशे एक टीम आहे, सगळ्या टीम आहेत. जेवढ्या जी पी एलच्या ह्या पाच सहा टीम आहेत त्या खूप जबरदस्त टीम आहेत. सगळे तरुण आणि युवा मंडळी आहेत सगळी, खूप खेळतात मस्त. हे तिसरं वर्ष आहे मित्रांनो, दोन वर्ष ते तिसरं वर्ष आहे जी पी एलचं. आणि खूप म- दोन वर्ष पण खूप सुंदर गेली. गेल्या वर्षी मी नव्हतोच, त्याच्या पहिल्या वर्षी होतं, खूप सुंदर झालं. आणि आता पण खूप सुंदर दोन दिवस, आज दुसरा दिवस आहे आता मॅचचा, खूप सुंदर पार पडला. आणि आज फायनल सुद्धा आजच खेळला जाणार आहे तिथे. बघ किती पब्लिक आहे इकडे, सगळे क्रिकेट आहे, क्रिकेट प्रेमी आहेत सगळे. आणि हा आपला स्वतःचा स्टॉल आहे अंडा पाव. आता बघूया अंडी किती शिल्लक राहिलेत. मला वाटतं पाच सहा अंडी शिल्लक राहिलेत. आणि ते मॅच जिंकलेली आहे आणि त्याचा जल्लोष करतात ते मुलं. आणि अन्वेषला घरी पाठवतो लवकर की अं, घरी जा, मम्मी लवकर बोलवते तुला. आणि हे दोन मित्र झाले, हेही दोन मित्र आहेत अन्वेष, वेदू आणि अन्वेष. आणि आता मी मित्रांनो, मला वाटतं हा फायनलचा सामना सुरू होणार आहे वाटतं. आणि मला आता कामावर जायचं आहे, कामावर जायला थोडा उशीरच होणार आहे मला. तर मित्रांनो, तुम्ही संपूर्ण व्हिडिओ बघितला. दिवसभराच्या धावपळीनं दमून आल्यानंतर कामाला सुद्धा आलो परत आणि खूप थकलो आहे. काल पण खूप थकलो आहे. आज दुसरा दिवस, आज शेवटचा दिवस होता मॅचचा. जी पी एल दरवर्षी इथे भरल्या जातात आणि एप्रिल महिन्यामध्ये गेल्या वर्षी पण जी पी एल भरला होता, पण नेमक्या जी पी एल तेव्हा माझ्या बहिणीचं चुलत बहिणीचं लग्न होतं, त्यामुळे मला भेटल्या नाही. त्याच्या तिघंसं दोन वर्ष मी होतो, दुकान लावलं होतं. पण ह्या वर्षी दुकान लावायचा मला योग आला आणि मी यावर्षी दुकान लावलं होतं. त्यावेळी दुकान कमी होती आमची, एक दोन यावेळी दोन होती दुकानं फक्त. आणि मित्रांनो, खूप सुंदर असे सामने झाले, खूप मुलांनी मेहनत केली होती. आणि जी पी एल म्हणजे एक मालक, जसे I P एलसारखं मालक असतात तसेच गावातले सगळे मुलं होते आणि खूप जबरदस्त मॅच झाली. फायनल मॅच मला बघायला थांबायला भेटलं नाही, कारण मला लगेच सहा वाजता इथे ड्युटीला यायचं होतं. आणि फायनलला मला वाटतं कमी कमी सात वाजले असेल, म्हणजे चालू होत होती, नुकतीच झाली होती आणि मी आलो. आणि सु मी घरी जेव्हा निघालो तेव्हा मला असं कानावर आलं की सुपर ओव्हरचा काहीतरी विषय झाला होता फायनलला. की मला कोण जिंकलं काय उद्या समजेल. तर हा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनल फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि तुम्ही क्रिकेट प्रेमी असाल तर नक्की शेअर करा मित्रांनो. तर असेच चांगले चांगले व्हिडिओ कोकणातले नक्की भेटू तुमच्या चांगले चांगले आणू. तोपर्यंत टाटा, नमस्कार.